Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीने अख्खा मसूरची भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम चविष्ट, चमचमीत आणि एकदम कमी साहित्यात झटपट अशी बनली जाते आणि कमी सा साहित्यात एकदम मस्त अशी झटपट बनते आणि चवीला खूप छान लागते. तुम्ही ही भाजी या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि झटपट आणि चविष्ट बनते आणि छान अशी होते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे अर्धा कप अख्खा मसूर, सुका अख्खा मसूर दोन वेळा धुवून मी रात्रभर पाण्यात भिजवत ठेवला होता. तुमच्याकडे जर भिजवण्यासाठी जर वेळ नसेल किंवा अचानक ही भाजी करायची इच्छा असेल तर यामध्ये गरम पाणी घालायचं आणि झाकण ठेवून तासभर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. भिजत घातल्यामुळे भाजी पटकन शिजायला मदत होते आणि भाजी मऊसूत तयार होते. ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीने अख्खा मसूर बनवण्यासाठी त्यात कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच वापरलं जातं, कारण कांदा या भाजीमध्ये जास्त वापरला जातोय. त्यामुळे इथे मीडियम आकाराचे चार मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. या भाजीला कांदा जास्त वापरला जातो, कांद्यामुळे भाजीला छान चव येते, त्यामुळे कांदा जास्त वापरलेला आहे. ही भाजी कढईमध्ये किंवा पातेल्यात करा, कुकरमध्ये अजिबात करू नका. कुकरमध्ये थोडी पानचट किंवा बेचव लागू शकते, ही महत्त्वाची टिप्स आहे. कढईमध्ये पळीभर तेल घातलेलं आहे, त्यात थोडं तेल थोडं जास्तच लागतं या भाजीला. त्यात अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे छान फुलल्यानंतर जे चार आपण मीडियम आकारचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत. आणि कांदा लवकर परतला जावा यासाठी आपण यात चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घालायचं याच्यामध्ये चिमूटभर आणि कांदा खालीवर हलवत छान असं पाच ते सहा मिनटं छान परतून घ्यायचं आहे. बघा, चिमूटभर यावर मीठ घातलेलं आहे. छान असं हलवत कांदा आपल्याला जास्त लालसर किंवा क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जितका कांदा चांगला परताल तितकी भाजीला चव छान येते. इथे पाच सहा मिनटं बघा असा कांदा आपल्याला छान असा क्रिस्पी होईपर्यंत किंवा गोल्डन किंवा कलरवर आपल्याला भाजायला घ्यायचा आहे. बघा, इथे पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि कांदा आपला छान असा कलर आलेला आहे. बघा, छान असा परतलेला आहे आणि ऐंशी टक्के चव कांद्यामुळेच या भाजीला येते, त्यामुळे असा हा सोनेरी रंगावर आपल्याला कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घातलेली आहे. बघा, छान दोन मिनटं ही परतून घ्यायची आणि आले लसूण पेस्ट बघा छान अशी परतलेली आहे. कच्चेपणा जाईपर्यंत ही परतून घ्यायची आहे. बघा, आले लसूण पेस्ट परतल्यानंतर आपण इथे पाव चमचा हिंग घातलेले आहे. बघा, आणि इथे पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि इथे दोन चमचे मी इथे घरगुती आपलं साठवणीचं तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. आणि यामुळे बघा छान असं आपण दुसरे काही मसाले वापरणार नाही. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कमी साहित्यात झटपट आणि एकदम चविष्ट अशी भाजी आपण बनवणार आहे. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा छान असं परतून घ्यायचं. बघा बघा लाल तिखट आपण घातलेलं आहे त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. बघा बघा इथे छान असं तेल सुटल्यानंतर मी इथे अख्खा मसूर पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं आणि छान असं यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये च चवीनुसार मीठ घालून छान असं हे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आतपर्यंत मसाले मुरले जातात आणि भाजीला रंग पण छान येतो. हे पाच मिनिटं असं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आतमध्ये छान असे मसाले मुरले जातात यामुळे आणि रंग पण छान येतो भाजीला. बघा हे पाच मिनिटं छान असं मी परतून घेतलेलं आहे मसाल्यांबरोबर छान असं या पद्धतीने. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर भाजीला पाणी गरमच घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि टेस्ट टिकून राहते. इथे मी दीड ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. दीड ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं छान असं व्यवस्थित. बघा भाजी शिजलेली नाही तरी पण याला छान असा कलर आलेला आहे, तरी छान आलेले आहे. बघा मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये बघा आता भाजीला उकळी आलेली आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवर ही भाजी सात ते सात मिनटं झाकण ठेवून छान अशी शिजवून घ्यायची आहे. बघा अख्खा मसूर भिजवून घेतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. सहा ते सात मिनिटात मीडियम फ्लेमवर ही भाजी शिजते. मस्त सुगंध येतोय भाज. बघा भाजी शिजल्यावर छान असा सुगंध येत आहे. आणि आपण ही भाजी शिजले का ते चेक करूया. बघा इथे मग अख्खा मसूर आपला शिजलेला आहे, एकदम मऊसूत असं शिजलेलं आहे. बघा ही भा ही भाजी दिसायला पण छान दिसत आहे आणि खायला खूप छान लागते. बघा अजून ही भाजी तयार झालेली नाही. यामध्ये ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीने याला एक फोडणी दिली जाते. तर फोडणी देण्यापूर्वी ही भाजी थोडी मॅश करून घ्यायची. बघा म्हणजे वाटण न घालता या भाजीला थोडा दाटसरपणा येतो, चव ही छान येते फोड फोडणी देण्यासाठी. बघा याला फोडणी देऊन घ्यायची आहे. बघा आपल्याला ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीने बनवायचे आहे तर यामध्ये फोडणी दिली जाते बघा, त्यामुळे आता आपण फोडणी देऊन घेणार आहे. बघा इथे फोडणी देण्यासाठी मी इथे तडका पॅन घेतलेला आहे आणि तडका पॅनमध्ये मी इथे अर्धा चमचा इथे तेल घालून घेतलेला आहे. बघा तेल गरम झाल्यावर नंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे लालसर क कलरवर छान असे परतून घ्यायचे आहेत. बघा अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत आणि आठ ते दहा इथे बघा मी इथे लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. बघा जिरे छान असे लालसर कलरवर छान असे परतलेले आहेत बघा इथे. यानंतर आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आठ ते दहा. आणि लसूण इथे बघा छान असा ताजा लसूण घ्यायचा आणि ठेचून घ्यायचा. इथे लसूण ठेचूनच घातला जातो बघा. बघा छान असा लसूण ताजा घेतलेला आठ ते दहा पाकळ्या आणि ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर तीन लाल सुक्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. या भाजीला शक्यतो ताजा लसूण ठेचलेलाच घालावा. लसूण फ्लेवरची तर भाई भाजी तयार होते. अगदी मंद आचेवर लसूण सोनेरी रंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा खूप जास्त करपवायचा नाही. बघा आता गॅस बंद केलेला आहे आणि शेवटी मी त्यामध्ये इथे पाव चमचा मी यामध्ये हिंग घातलं तडक्यामध्ये आणि नंतर यामध्ये घातलेला आहे. बघा तडका लगेचच मी घातलेला आहे भाजीमध्ये. पटकन गरम फोडणी भाजी घालून घेतलेली आहे. तर ही अशी इस्लामपूर पद्धतीत किंवा ढाबा स्टाईल अख्खा मसूरची भाजी किंवा आमटी तयार झालेली आहे. बघा एकदा नक्की करून बघा. ढाबा किंवा हॉटेलमध्ये खाण्याचा सोडा सुद्धा वापरला जातो, पण सोडा खाण्याचा सोडा शरीरासाठी अनहायजेनिक आहे असतो, चांगला नसतो, त्यामुळे इथे वापरला नाही. साध्या सोप्या पद्धतीत खूप जास्त मसाले न वापरता, खूप जास्त पसारा न करता चमचमीत व ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीची अख्खा मसूर भाजी तयार झालेली आहे. यावर आपण कोथिंबीर टाकूया. छान अशी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात आणि चविष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. बघा आता छान अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. बघा इथे छान अशी भाजी आपली. ही भाजी तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, नान बरोबर, तंदूर रोटी बरोबर, भाताबरोबर भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. एकदम छान लागते बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.